सर, हे अ, फार अनपेक्षितपणे त्या परिसरामध्ये बऱ्याच दिवसापासून लेडीज डॉक्टर नव्हत्या. आमच्या इथे क- परिसरामधील धम्मपाल म्हणून आहेत, एस एस आयमध्ये ते गेली वीस वर्षापासून तिथं आरोग्य सेवक म्हणून काम करतात. त्यांनी डॉक्टर उमेशजी देशपांडे साहेब, ऑर्थोपॅडिक सर्जन, एसोसाई हॉस्पिटल, कौठा, नांदेड यांना कळवण्यात आलं. तिथं रमेशलाल जयस्वाल व मला बोलवून घेऊन तिथं त्यांनी स- साहेबांनी चर्चा केली, परिसराचा अभ्यास घेतला लोकांमार्फत आणि त्यांच्याच आशीर्वादाने एसोसाई एसो एसोसाई ऑर्थोपॅडिक हॉस्पिटल, कौठा, नांदेड यांच्या संयुक्त आशीर्वादाने हा आशीर्वाद ह्याच्यातच नाव ठेवलं आम्ही की त्यांच्या आशीर्वादानेच हा हॉस्पिटलचा उगम झाला. या परिसरामध्ये महिलांची फार हेळसांड व्हायची. महिलांना कमी दरामध्ये, एवढंच नसून इथून ॲम्ब्युलन्सची सेवा, सगळ्या ई सी जी वगैरे सगळीच सेवा डॉक्टर देशपांडे साहेब आपल्या हॉस्पिटलमध्ये प- पुरविणार आहेत. त्यांच्याच येथील अनुभवी व तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर विवेक पातळफळे तसेच डॉक्टर ज्योती जयराम निरदुडे कानगुले ह्या स्त्रीरोग तज्ज्ञ स्त्रीरोग तज्ज्ञ तसेच डॉक्टर संजना रमेश जाधव ह्या सुद्धा स्त्रीरोग तज्ज्ञ, ह्या यशोसाई हॉस्पिटलमधील अनुभवी डॉक्टर्स डॉक्टर आमचे उमेशजी देशपांडे साहेबांनी उपलब्ध करून दिले.
आप आपल्या आपल्या हॉस्पिटलमध्ये कोणत्या उपलब्ध सुविधा
आणि अ, या हॉस्पिटलमधून सुविधा सर्दी, ताप, खोकला, उच्च रक्तदाब तसेच अ, महिलांची सर्व प्रकारची तपासणी केली जाईल. सर्व प्रकारचे फ्रॅक्चर असतील ते त्यांचं मार्गदर्शन दिलं जाईल. संधिवात, खांदे वात, खांदेदुखी, गुडघे, कमरदुखी तसेच ब्लॉकेज इंजेक्शनद्वारे उपचार क- दिला जाईल. तसेच या टायफॉईड, मलेरिया, जुलाब लागणे, त्याच पद आणखीन कंबर व पाठदुखी, रक्त व शुगर तपासणी, ई सी जी हे इतर काही सर्व कॅन्सरचं निदान स सल्ला, परिस्थिती व परिस्थिती संबंधित सल्ला, कुटुंब नियोजन सल्ला, वंध्यत्व व निवारण केंद्र, बऱ्याच आजारावर.
परिसरातील अनेक हॉस्पिटल आहेत, तर तुमच्या हॉस्पिटलमध्ये वेगळेपण काय दाखवणार आहे?
नाही, परिसरामध्ये एकच हॉस्पिटल आहे आणि अं, दुसरं हे इथं लेडीज दोन आल्यामुळं, डॉक्टर लेडीज दोन उपलब्ध झाल्यामुळं या परिसराला त्याचा फायदा होईल आणि हे सगळे सगळे एस एस I हॉस्पिटलला जाईल.